आता आपण खोकल्यासाठी एक काढा बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी तुळशीची चार पाच पानं स्वच्छ धुवून ह्या पातेल्यात घातलेलं आहे. आता एक एक काप एक ग्लास पाणी मी ह्या पातेल्यात ॲड करत आहे. ते अर्धा चमचा हळद घालू, यात आलं असे बारीक तुकडे करून आलं घालायचं आहे आपल्याला. असे आल्याचे तुकडे बारीक करून त्यात टाकायचे आहेत. त्यानंतर यात चार ते पाच काळी मिरी क्रश करून टाकायचे आहेत तुम्हाला. क्रश केलेल्या काळ्या मिरी पाच ते सहा होत्या, ह्या मी यात घालून घेतल्या. आणि आता या काढ्यात जेवढे घटक घालायचे होते तेवढे घालून झालेत. आता हा काढा आपण बारीक गॅस करून उकळून घेऊ. आता हा काढा बारीक गॅस करून आपल्याला उकळून घ्यायचा आहे आणि झाकण घालून उकळून घ्यायचा आहे. आता मी हे झाकण घालत आहे, कारण याचा अर्क उडून जातो म्हणून झाकण घालून बारीक गॅसवर याला उकळून घ्यायचा आहे काढ्याला. हा काढा निम्मा होईपर्यंत याला उकळून घ्यायचा आहे. म्हणजे एक ग्लास पाणी घातलेला असेल तर अर्धा ग्लास होईपर्यंत याला आटवायचा आहे चांगलं, ते पण बॅर बारीक गॅस करून आणि झाकण घालून. आता हे झाकण काढून बघू, बऱ्यापैकी आता पाणी आटलं असेल. बघू शकता इथं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. मी पाणी घालताना एक ग्लास घातलेलं होतं. आता बऱ्यापैकी आटून ते निम्मं झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ.
बंद करून घेऊ आणि हे गार झाले की हे पाणी गाळून खोकल्यावरती प्यायचं आहे, म्हणजे खोकला कमी होतो. जर तुमचा खोकला या घरगुती उपायाने कमी झाला नाही तर तुम्ही डॉक्टरकडेही जाऊ शकता. ते एकदा काढा गरम करून घेतलेला आहे चांगला. आता आपण हा काढा गाळून घेऊ. असा हा काढा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. अर्धा ग्लास काढा आहे. आता हा कोमट झाल्यावर आपण हा काढा पिऊ. काढा पिऊन घ्यायचा आहे म्हणजे खोकल्यावर आराम. तेल चांगलं तापू द्या. गॅस मोठा ठेवा. जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायचे. जिरे मोहरी चांगली तडतडली आहे. आता त्यात कांदा घालू. कांदा व्यवस्थित तेलात परतून घेऊ. कांदा लवकर, त्यामुळे इथं चवीनुसार मीठ घालून घेत आहे कांद्यात. मीठ घातल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. परत मिक्स करून घेऊ. आता त्यात ह्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. त्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत त्या. एक दोन मिनिटभर चांगल्या परतून घ्यायच्या आहेत त्या तेलामध्ये. शेंगा चांगल्या परतलेल्या आहेत. आता त्यात मसाले घालू. सर्वप्रथम थोडीशी चिमूटभर हळद, कितपत तिखट आवडते तुम्हाला त्यानुसार तिखट टाकू शकता तुम्ही, कमी जास्त घालायचं आहे. नसेल तर गूळ सुद्धा घालू शकताय. आणि सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत.
पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर झाकून घ्यायचं आहे. यावर झाकून घेऊन भाजी शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. ही पहा घेवड्याची भाजी आईनं माझ्या कुंड्यात काढून ठेवलेली आहे. आणि भाकरी आणि चवळीची मोडाची आमटी गरम केलेली आहे. आणि इथं कुकरमध्ये भात लावलेला आहे.